जनतेनं शंभर टक्के ठरवलंय की परत एकदा यशवंत तात्याला निवडून आणायचंय आणि सारोळे गावातून शंभर टक्के यशवंत तात्याला लीड जाणार. ही काळ्या दगडावली पांढरी रेष.
सारोळ गावात ऐंशी ते नव्वद टक्के घड्याळ मत पडणार आहे. घड्याळ एक शंभर टक्के निवडून येणार आहे.
तात्यांनी आमच्या गावामध्ये जवळपास दहा ते अकरा कोटीचा निधी दिलेला आहे, त्यामुळे आम्ही काम करणाऱ्या तात्यांच्या पाठीमागे जाणार आहोत.
यशवंत मानेंनी चांगली कामं केलेली आहेत. ती जवळजवळ तीन साडेतीन हजार कोटीचा निधी मोहोळ तालुक्यासाठी आणलेला आहे त्यांनी.
मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू असून यशवंत माने हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात राजू खरे हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. सध्या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये यशवंत तात्या माने यांच्या बाजूने मतदार उभारला असून यशवंत माने यांनी गेल्या पाच वर्षामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचं काम केलं असून या विकासाच्या मागे मतदार उभारल्याचे दिसून येत आहे. आपण सध्या मोहोळ तालुक्यातील सारोळे या गावामध्ये असून सारोळे येथील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सारोळे येथील मतदार असून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय वातावरण आहे सध्या?
वातावरण प्रत्येक पंचवार्षिकला ज्या पद्धतीनं राजन पाटलांनी आपला तालुका मेंटेन केलेला आहे, तालुक्यातल्या सोयी सुविधेला मेन म्हणजे लोकांच्या योजनेला हात घालून ती योजना शेवटपर्यंत कशी जाईल आणि लोकांपर्यंत आपण कसं पोहोचवू हा केलेला प्रयत्न त्यांचा यशस्वी ठरलेला आहे. आणि आता जे गेलेल्या टर्मचे आमदार जे आहेत यशवंत तात्या, त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि त्यांच्या विकासाच्या जोरावरच विकासाच्या जोरावरच त्यांच्या पाठीमागे जनता आहे आणि त्या जनतेनं शंभर टक्के ठरवलंय की परत एकदा यशवंत तात्याला निवडून आणायचंय आणि सारोळे गावातून शंभर टक्के यशवंत तात्याला लीड जाणार. ही काळ्या दगडावली पांढरी रेष. आणि आताच काल आमची धनगर समाजाची मीटिंग झाली. मोहोळ तालुक्यातील पूर्ण धनगर समाजाने एक मताने एक दिलानं आदरणीय राजन पाटलांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे मी शंभर टक्के सांगतो की यशवंत तात्या पुन्हा एकदा आमदार होतील.
सारोळ गावात ऐंशी ते नव्वद टक्के घड्याळ मत पडणार आहे. जे राहिलेलं दहा टक्के आधी चोरीच्या पैशावर मत जाणार आहे आणि त्यांचं पैसे परत डबल वसूल करणार आहे ती. त्यामुळं घड्याळ एक शंभर टक्के निवडून येणार आहे.
घड्याळाला कशामुळे मतदान पडेल?
कारण घड्याळाने केलेल्या प्रगतीमुळे जी सगळी गावात स्वच्छता, गावाचं रस्ते, त्यामुळे घड्याळाला शंभर टक्के मत पडणार आहे.
विकासाच्या मागे जनता राहील.
विकासाच्या मागे पूर्ण जनता आहे.
सध्या घड्याळाचं वातावरण सुरू आहे, कारण राज्यात महायुती सरकारने केलेली चांगली कामं आहेत, त्यामुळे तालुक्यातूनही महायुतीला लीड जाईल.
राजू खरे यांच्याबद्दल हवा आहे असं सांगितलं जातंय.
राजू खरेंचं काय नौका उमेदवार आहे, त्यांनी आमच्या गावामध्ये जवळपास दहा ते अकरा कोटीचा निधी दिलेला आहे, त्यामुळे आम्ही काम करणाऱ्या तात्यांच्या पाठीमागे जाणार आहोत. सर्व शेतकऱ्यांसाठी कृषी पंपाची लाईट बिल लाईट ही मोफत केलेली आहे. तसेच माननीय अजितदादांनी लाडकी बहिणीच्या माध्यमातून सर्व महिलांना पंधराशे रुपये दिले दिलेले आहे. त्यामुळे वातावरण हे महायुतीच्या बाजूने आहे आणि महायुती सरकार येणार आहे आणि तालुक्यातील आमदार हा महायुतीचा येणार आहे.
मतदारसंघामध्ये आता चालू टोटल दहा अकरा उमेदवार आहेत, त्यातले मोठे दोन तीन आहेत. एक स्थानिक म्हणून क्षीरसागर आहेत, एक घड्याळाचे आहेत महायुतीचे यशवंत माने आणि एक महाविकास आघाडीचे आहेत राजू खरे म्हणून. त्यात बऱ्याचसा कौल ही यशवंत मानेकडे आहे लोकांचा.
कशामुळे कौल यशवंत माने?
यशवंत मानेंनी चांगली कामं केलेली आहे ती. जवळजवळ तीन साडेतीन हजार कोटीचा निधी मोहोळ तालुक्यासाठी आणलेला आहे त्यांनी. मतदारसंघात प्रत्येक गावाला एक पंधरा वीस पंधरा वीस कोटी रुपये प्रत्येक गावासाठी निधी दिलेला आहे त्यांनी ह्या पाच वर्षात.
नवीन उमेदवार चांगला आहे असं सांगण्यात येते, बदल हवा आहे त्याच्याबद्दल.
बदल हवा आणि न चांगला म्हणजे काय आहे त्याच्यात? चांगलं म्हणजे दिसायला चांगलं आहे का कसं काय?
अनगर अप्पर तहसील कार्यालयावर नाराज आहे असं सांगितलं जातंय.
कशासाठी नाराजी असेल? उलट नवीन एक कार्यालय तालुक्यात आलं ह्याच्यासाठी चांगलं स्वागतार्ह काम आहे ना. तहसील कार्यालयाची अडचण आहे असं म्हणणारे जे आहेत ते चोर पुढारी जे कोण तालुक्या ठिकाणी जायचं, तिथली दमदाटी घ्यायची, सामान्य लोकांकडनं शंभर पन्नास उकळायचं. आमच्या खेडेगावात एक म्हण आहे मोहोळ तालुक्यातल्या, पचास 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 म्हणजे मोहोळला बऱ्याचशा लोकांना माहिती आहे पचास म्हणजे काय विषय ते. हे पचासची पद्धत बंद पडेल अनगरला गेल्यावर. ह्याच्यासाठी फक्त सर्वसामान्य जनतेला वेड्यात काढण्यासाठी अनगर अप्पर तहसील तहसीलचा मुद्दा उचलते. पण अनगर अप्पर अप्पर तहसीलमुळे कामं पण फास्ट होणार आहेत. प्लस चाळीस गावं जी काय अप्परला जोडलेले आहेत त्या गावात सरासरी सगळ्या जाण्यासाठी सुविधा होतील, नवीन रस्ते निर्माण होतील, नवीन बसेस चालू होतील. तसेच अनगरला आपलं कृषी कॉलेज आहे, बीएससी कॉलेज आहे, चांगले शैक्षणिक सुविधा आहेत. सर्वसामान्य खेडेगावातील लोक त्या ठिकाणी सोय झाल्यामुळे एस टीची सोय होईल, रस्त्याची सोय होईल, चांगलं शिक्षण मिळेल, कुठेतरी प्रगती होईल सामान्य लोकांच्या खेड्यातल्या.
यंदा जास्तीत जास्त मताधिक्य हे यशवंत तात्या माने यांना मिळणार हे मात्र शंभर टक्के नक्की निश्चित आहे.
राजू खरे यांची हवा चालू आहे असं विरोधकांकडून सांगण्यात येतं, त्याच्याबद्दल काय?
हो, ते हवा बिवा काय नसतो, कारण का माहित आहे का, ते मलिदा घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटणारच हवा आहे, होणार आहे असं वाटणार, प्रत्येकाला वाटणार आहे.
अजितदादांनी चांगली सुविधा केलेली आहे. त्याला लाडकी बहीण तर कधीच मतदान त्यांना करणार नाही आणि शंभर टक्के कधी होणार बी नाही. त्यामुळे आमच्या आणि तात्याची कामं भरपूर आहेत, सालोमध्ये आहेत, खवणीमध्ये आहेत, कोपरपूरमध्ये बी आहेतच. आता समजा चांगलं वाटचाल चालू आहे आणि एक नंबरच काम होणार आहे आमचं विठ्ठल तात्या माने, यशवंत तात्या माने.
तात्यांनी बऱ्यापैकी या गावाला निधी दिलेला आहे. निमा भाग आष्टी उपसा सिंचन योजनेचा राहिलेला आहे, त्यासाठी पण आम्ही आमदार साहेबांना, मालकांना, भाऊसाहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की निमा राहिलेला भाग आष्टी उपसा सिंचन योजनेचा लादे वस्तीकडचा असेल, लादे खोरा असेल, पुन्हा बनसोडे खोरा असेल, त्याकडेही पाणी नेण्यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करणार आहे.
सारोळ म्हणणं दोनशे टक्के घड्याळाला लीड जाणार आहे, कुणी काही करू दे.
कशामुळे घड्याळ लीड जाणार?
तेवढी कामच केली ती आजपर्यंत. सारोळ एक जा का विरोधकांनी एक सुद्धा दिली नाही. फुकाट नुसतं पैसे खायसाठी आणि स्वतःच्या इमेजसाठी इथं बाकीचे विरोधक आहेत.
विरोधकांकडून खरे चांगला आहे, त्यांच्याबद्दल हवा सुरू आहे असं सांगितलं जात आहे.
पैसे खाऊन आणि काय खरे का इथं आले सारोळ, कोणाला विचारा तुम्ही, सारोळा गाव दिसला खरे?
अनगर अनगरच्या अप्पर तहसील कार्यालयावरून नाराजी असं
काय अडचण आहे? काय रोज महाराज आहे तहसीलमध्ये जाऊन कावा सहा महिन्यांनी एक काम आहे, तिथं काम कमी पैशात होणार आहे ना.
सारोळे येथील मतदारांच्या आपण आता प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्यांच्या प्रतिक्रियावरून असं दिसून येतंय की मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये यशवंत माने यांना पुन्हा एकदा संधी देण्यात यावी. त्यांनी मोठ्या प्रमाणात विकास केला असून त्यांच्या विकासाच्या पाठीमागे उभा राहणार असल्याचे मतदारांनी सांगितलं आहे.